नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे जे दक्षिण भारतातला आहे मित्रांनो आंध्र प्रदेश कर्नाटकच्या नवीन कांद्याचा रिपोर्ट, तसेच भारतातील आणि राज्यातील ज्या प्रमुख काही बाजार समित्या आहेत यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आपण सुरुवात ही दक्षिण भारतातल्या बाजार समितीपासून करणार आहोत. तर आपण प्रथम बघणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो बेंगलोरला 295 गाड्यांची जुन्या कांद्याची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 59,895 कांदा बॅग ह्या दाखल झाल्या. त्यामध्ये मित्रांनो काही लॉट हा 4800 ते 5000 रुपयापर्यंत, बिग कांदा 4500 ते 4700 रुपयापर्यंत, मुक्कल कांदा 4000 ते 4500, मीडियम कांदा 3500 ते 4000 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकल्या गेला. त्यानंतर मित्रांनो, आज बेंगलोरला नवीन कांद्याच्या आवकेत वाढ झालेली आहे. आज बेंगलोरला जो कर्नाटकाचा जो नवीन कांदा आहे हा 260 गाडी एवढ्या प्रमाणात दाखल झाला. यामध्ये मित्रांनो मुक्कल कांद्याला 4000 ते 4300, मीडियम कांदा 3500 ते 3800 रुपये, गोल्टा कांदा 2500 ते 3400, गोल्टी कांदा 1500 ते 2500 रुपये, तर अदर मित्रांनो पिकल कांदा हा 800 ते 1300 रुपयापर्यंत आज बेंगलोरला नवीन कांद्याला दर हा मिळाला आहे. आता मित्रांनो बेंगलोरला जवळजवळ नवीन कांदा आणि जुन्या कांद्याची आवक आता बरोबरीत होणे मित्रांनो आता येणाऱ्या काळात काही होऊ शकते. आणि आता मित्रांनो येणाऱ्या काही काळात जो नवीन कांदा आहे हा आता जुन्या कांद्यापेक्षा वर आवकेच्या बाबतीत जाऊ शकतो. यानंतर मित्रांनो आपण हैदराबादचा कांदा रिपोर्ट हा पाहणार आहोत. हैदराबादला आज मित्रांनो जुन्या कांद्यापेक्षा नवीन कांद्याची आवक शिल्लक आहे. आज आंध्र प्रदेश कर्नूलच्या जवळपास 70 गाड्यांची आवक ही आज हैदराबादला दाखल आहे. महाराष्ट्राच्या 25 गाड्या आणि बागलकोटच्या 8 गाड्या अशी एकूण आवक आज हैदराबादला दाखल झालेली आहे, ज्यामध्ये एखाद लॉट हा 5600 रुपयापर्यंत विकला गेला. नंतर जो सुपर बिग कांदा आहे हा 4800 ते 5400 रुपये, मुक्कल कांदा 4400 ते 4800, मीडियम कांदा 3900 ते 4300, गोल्टा कांदा 3800 ते 4000 रुपये, गोल्टी कांदा 3000 ते 3500 रुपये आणि जो ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे हा कमीत कमी 3000, सरासरी दर 3500 आणि जे जास्तीत जास्त आहेत हे 4000 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण महाराष्ट्रातील कांदा बाजार भावाचे कांदा बाजार समितीचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. आज सोलापूरला 150 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये जो 1 नंबर कांदा आहे हा 4500 ते 4900, 2 नंबर कांदा 3500 ते 4400 आणि जो नवीन कांदा जो आलेला आहे पांढरा कांदा याच्या मित्रांनो 25 ट्रक दाखल झाले. यातील मित्रांनो मीडियम कांदा 3500 ते 3800, गोल्टा कांदा 2800 ते 3200 रुपयापर्यंत नवीन पांढऱ्या कांद्याला दर हे सोलापूरला निघाले आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सोलापूरचाच नवीन कांदा.
पण लाल कांदा आणि या लाल कांद्याच्या 40 कांदा गाड्या ह्या आज सोलापूरला दाखल झालेल्या आहेत. यातील मित्रांनो बिग कांदा हा 4400 ते 4500, मुक्कल कांदा 4200 ते 4400 रुपये, मीडियम कांदा 4000 ते 4200, गोल्टा कांदा 3400 ते 3700 रुपये आणि जे मित्रांनो गोल्टी आहे ही 2500 ते 3000 रुपयेपर्यंत आज सोलापूरला विकल्या गेलेली आहे. आता मित्रांनो सोलापूरला पांढरा आणि लाल हे दोन्हीही कांदे नवीन कांदे मित्रांनो आता सोलापूरच्या बाजार समितीत यायला सुरुवात झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण निफाड मध्ये आज बघूया. निफाडला आज 241 251 कांदा गाड्याची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळा कांदा कमीत कमी 2100, जास्तीत जास्त 4850, तर सरासरी दर 4650 रुपये एवढे निघाले. त्यानंतर मित्रांनो आपण लासलगावला पाहणार आहोत. लासलगावला आज एकूण 406 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून 4956 क्विंटल कांदा हा दाखल झाला. आज लासलगावला उन्हाळा कांद्याला कमीत कमी 3800, जास्तीत जास्त 4912, तर सरासरी दर हे 4761 रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण सटाणा नाशिक येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. इथे मित्रांनो उन्हाळा कांद्याचा तो एक नंबर कांदा आहे हा 4500 ते 5200, 2 नंबर कांदा 4000 ते 4500, 3 नंबर कांदा 3500 ते 4000 रुपये, 4 नंबर कांदा हा 3000 ते 3500. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर कांदा हा 2500 ते 3000 रुपये आणि जो सर्वात शेवटी आहे मित्रांनो तो 1000 ते 2500 रुपयापर्यंत आज सटाणा नाशिक येथे विकला गेलेला आहे. हे मित्रांनो कांदा गाडीच्या स्वरूपात त्याचे बाजारभाव दिलेले आहेत. तुम्ही मित्रांनो आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यानंतर मित्रांनो जो सटाणा आहे इथे 521 कांदा गाड्यांची मोठी आवक ही दाखल झाली होती. आता आपण पाहणार मित्रांनो पिंपळगावला 568 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 5890 रुपये. कालप्रमाणे आजही पिंपळगावला हायेस्ट रेट निघाला आहे आणि कालच्या तुलनेत आज कांदा बाजारभावात वाढ आहे. आज जास्तीत जास्त 5890 रुपये एवढा दर निघाला आहे, म्हणजे 6000 रुपयाच्या आता जवळ पिंपळगाव येथे कांदा बाजारभाव पोहोचले आहेत. यानंतर जे सरासरी दर आहेत ते 4825 रुपये एवढे निघाले आहेत. त्यानंतर मित्रांनो सायखेडा येथे 307 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 4085, जास्तीत जास्त 5000, तर सरासरी दर हे 4775 एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो विंचूरला 160 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 5001 रुपया, तर सरासरी दर हे 4700 रुपये एवढे निघाले आहेत. तर हे होते मित्रांनो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचे दर. त्यानंतर चेन्नई आणि चेन्नई नाही मित्रांनो, हैदराबाद आणि बेंगलोरच्या बाजार समितीचे कांदा बाजार भाव आणि महाराष्ट्रातील काही ज्या प्रमुख बाजार समिती आहेत यातील कांदा बाजार भाव मित्रांनो आता जो नवीन कांदा आहे हा आता जुन्या कांद्याला आता मित्रांनो मागं टाकत दक्षिण भारतात आता याची आवक सर्वाधिक आहे. तर मित्रांनो, आता जे जुन्या कांद्याचा स्टॉक आहे हा पण आता संपत आहे, म्हणून आता येणाऱ्या काळात नवीन कांदाच हा बाजार समितीमध्ये येणार आहे. आणि बाजारभाव पण मित्रांनो आता दक्षिण भारतात बाजारभाव थोडे कमी आहेत, कारण तेथे आता सध्या नवीन कांदाही मोठ्या प्रमाणात आहे आणि जुन्या कांदाही मोठ्या प्रमाणात आहे. आता काही दिवसानं दक्षिण भारतात उन्हाळा कांद्याची आवक आता कमी पडणार आहे आणि ते कमी पडल्यानंतर तेथेही कांदा बाजारभाव वाढतील आणि महाराष्ट्रात आपल्याला कांदा बाजारभावात सुधारणा आणि चांगले कांदा बाजारभाव ही पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही माहिती ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.